नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद आता ज्येष्ठांमध्ये होता, तो वाद थेट लहानग्यांमध्ये गेलाय अशी एक बातमी रात्री पाहिली आणि त्या चॅनलवाल्यांनी चक्क त्या मुलींच्या बाईट घेतल्या. त्या मुली इतक्या संतापून बाईट देत होत्या, मात्र त्या मुलींना ओबीसी काय, आरक्षण काय, इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर रिझर्वेशन काय, ते कसं मिळतं, कुणाला दिलं जातं, त्याचे फायदे काय आहेत, ते फायदे घेतल्यानंतर त्याची मिळकत काय असते, याबाबत काहीही माहिती नाही. असं असताना सुद्धा सदरील पत्रकारांना त्या मुलींच्या बाईट घेतल्यात. त्या मुली काय बोलत होत्या, आम्हीही बघू मग कसं काय ओबीसीचं आरक्षण घेतायत, आम्ही रस्त्यावर उतरू. पत्रकार विचारलं, तू लहान आहेस, हां मग सांगेल ना, कोणीतरी सांगेल मला असं कर तसं कर.
कमून की आम्हाला माया आली ना बाबा, आले बाबा, एवढं ऊन होतं की द्यायला ना आम्ही द्यायला ना जेवायला, तेवढं फायदा केलं. मग आता कमून त्यांना ओबीसीतून का लागत मग आरक्षण? त्यांना तेव्हा देत होते तेव्हा का नाही?
त्यांच्या आरक्षणाला विरोध आहे तुमचा?
हा, आमचं विरोध. आमचं म्हणणं आहे, आम्ही आमच्यातच त्यांना आरक्षण गेलं नाही पाहिजे. तुम्हाला घ्यायचं ना, तुम्ही तुमचं स्वतःच घ्या, आमचं घेऊ नका. जर त्यांनी आमचा धक्का लावला तर आम्ही पाहू मग काय करायचं ते.
काय कराल तुम्ही तर छोटे छोटे आहात.
करू आम्ही काहीतरी करू ना. आम्ही धक्का लागणार आहे मग तेव्हा आम्हाला लिहून द्या ना, तुमच्या आरक्षण धक्का नाही लागणार मग लिहून द्या ना आम्हाला. हे साहेब एवढं उपोषणाला बसले, त्यांना त्यांची कदर करा ना, त्यांना लिहून द्या ना बाबा तुमच्या ओबीसीला आरक्षणाला धक्का नाही लागणार. मग आधी जेव्हा आमचं आरक्षण जाईल आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागला ना, सारा महाराष्ट्र पेटल्याशिवाय लाड नाही मग ओबीसीने.
हे बरोबर नाही. मी याच्या अगोदरसुद्धा एक बातमी बनवली होती की लहान लहान लेकरांना, छगन भुजबळांना शिव्या दिल्या जात आहेत, द्यायला लावल्या जात आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही तर लढा लढतायच, मात्र त्या लहान लहान लेकरांना खेळाय बागडायचे दिवस आहेत. त्यांना वर्गामध्ये, शाळांमध्ये तू कुठल्या जातीचा, तू कुठल्या जातीची असं विचारायची वेळ आणू नका. ही अत्यंत साध्या आणि सोज्वळ भाषेमध्ये तुम्हाला विनंती आहे. त्यावेळेस त्यावेळेसुद्धा मी विनंती केली होती आणि आताही करतोय. त्या लेकरांची काही चूक नाही आहे. खरं तर त्या त्यांची प्रतिक्रिया घेणंच चुकीचं आहे असं वैयक्तिक माझं मन म्हणतं. जरी वाद तिकडे गेला असला तर त्याला बाहेर आणायचं काही कारण नव्हतं. त्यांच्या प्रतिक्रिया ग्राह्य धरल्या जाऊ शकतात का, याचं उत्तर कोणीतरी द्या त्या लेकरांच्या. ते बोलतील, टी व्ही पाहतायत सात आठ महिन्यांपासून ते ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा, आम्ही ओबीसी, तुम्ही मराठा आहेत, आमचं घेऊ नका, आमचे लेकरांचं घेऊ नका, आमचे लेकरं मोठे व्हायचे नको का, आमच्या लेकरांना काही मिळायचं नको का, ह्या सगळ्या गोष्टी सात आठ महिन्यांपासून आमचे लेकरं टी व्हीवर पाहतायत आणि म्हणून ते बोललेत. त्यांना काही माहिती नाही ओबीसी कोण, मराठा कोण, काय आरक्षण आहे, कसं असतं ते, काय त्याची प्रक्रिया असते, शासन काय, कोण देतं आरक्षण, कसं मिळतं ते, काही माहिती नाही त्या लेकरांना. हे जर तुम्ही त्यांना दोन प्रश्न विचारले असते ना, आरक्षण म्हणजे काय, त्याची काय प्रक्रिया असते, कुणी सांगू शकलं नसतं तुम्हाला, कुठलाच लहान लेकरू सांगणार नाही.
मात्र तुम्ही त्या ती विचारलं नाही, तुम्ही फार मजेशीर त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या. हे चुकीचं आहे असं मला वाटतं. ह्या सगळ्या गोष्टी व्हायला नको होत्या. त्यांनी जरी सांगितलं असलं की हा वाद गोवर्गापर्यंत पोहोचला आहे, मात्र तो वाद वर्गापर्यंत पोहोचू न देण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. या सगळ्या गोष्टी फार दुर्दैवी आणि चुकीच्या आहेत, फार चुकीच्या आणि अत्यंत दुर्दैवी आहे हे. आम्ही आम्हाला बारावीपर्यंत आमची जात कुठली आहे हे माहीत नसायचं, कधी गरजच पडली नाही आम्हाला तुम्ही कुठल्या जातीचे आणि काय काय आवश्यकताच नव्हती त्याची. मात्र अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणावर होत चाललेल्या आहेत. आंदोलकांच्या आडमोठ्या धोरणांमुळे आणि शासनाच्या संधीसाधू धोरणांमुळे या सगळ्या गोष्टी चव्हाट्यावर आणि उदयास आणि फळाला आलेल्या आहेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे. सत्ताधारी, विरोधक हे सगळी लोकं त्याच एकाच माळेचे मणी आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे या सगळ्या लोकांनी फार शितापीने या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. निवडणुका येत असतात, जात असतात, सत्ता येते जाते, मात्र जनता तीच असते, संविधान तेच आहे, प्रक्रिया तीच असते, मात्र वेळ निघून गेलेली असते. वेळेचं भान असणं गरजेचं आहे. सलोखा, जातीवाद होऊ नये, शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था बिघडू नये, यासाठी सत्ताधाऱ्यांनी पहिल्यांदा पुढे जाऊन पाऊल टाकून जे आहे ते त्याची दक्षता घेणं गरजेचं आहे. मात्र तसं होताना दिसत नाही. हे अत्यंत दुर्दैवी मित्रांनो, या सगळ्या गोष्टी होऊ देऊ नका. येणाऱ्या काळामधले दिवस आमच्यासाठी फार वाईट असतील, फार चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टींना तुम्हाला थांबवावं लागणार आहे. प्रत्येक जणांनी पुढे येऊन या सगळ्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.